ढोल ताशा पथकात सदस्य संख्या किती असावी या संदर्भात सुप्रीम कोर्टाने भाष्य केलंय. तर स्पेसेक्स या यानातील अंतराळवीरांनी स्पेस वॉक केलाय. ज्येष्ठ मार्क्सवादी नेते सीताराम येचुरींचं निधन या बातमीसह पाणबुडी वेधी सोनोबिओस तंत्रज्ञान अमेरिका भारताला देणार आहे. तर बाबर आझमच्या नेतृत्वाखाली सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या खेळण्याची शक्यता आहे. या बातम्यांसह सलमान खानने करिअरचा धोका पत्करून एच आय व्ही बाधित व्यक्तीची भूमिका साकारल्याने त्याचं कौतुक होत आहे. या बातम्या आजच्या पॉडकास्टमध्ये आपण ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेरा सप्टेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गणेश विसर्जन मिरवणुकीत ढोल पथकातील कमाल सदस्य संख्येच्या मर्यादेवर सुप्रीम कोर्टाने भाष्य केलंय. पुण्यामध्ये गणपती विसर्जनात सामील होणाऱ्या ढोल ताशा झांज पथकातील सदस्य संख्येवर मर्यादा घालणाऱ्या राष्ट्रीय हरित लवादाच्या आदेशाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. वाढत्या प्रदूषणाचं कारण देत एनजीटीने ढोल पथकातील संख्येवर मर्यादा घातली होती. या आदेशाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने या आदेशाला स्थगिती दिली. महाराष्ट्राच्या काही भागात ढोल ताशा हा पारंपरिक सणांचा अविभाज्य भाग आहे. त्यांना आपला ढोल ताशा वाजवू द्या, अशी टिप्पणी चंद्रचूड यांनी सुनावणी दरम्यान केली. विसर्जनात सामील होणाऱ्या ढोल ताशा झांज पथकातील सदस्यांची कमाल संख्या तीस असावी असे निर्देश एनजीटीच्या पश्चिम विभागाने काही दिवसांपूर्वी दिले होते. गणपती विसर्जनाची तारीख जवळ येते, त्यामुळे याचिकेवर लवकर सुनावणी घ्यावी असं कोर्टात सांगण्यात आलं. यानंतर सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार, पुणे महापालिका, पुणे पोलीस आयुक्तांना नोटीस बजावली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मेंदू प्रेरित ॲनालॉग कॉम्प्युटिंग प्लॅटफॉर्मच्या निर्मितीबाबतची. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मधील संशोधकांनी एक मेंदू प्रेरित ॲनालॉग कॉम्प्युटिंग प्लॅटफॉर्म विकसित केलाय. हा प्लॅटफॉर्म एका आण्विक फिल्ममध्ये उच्च संवाहक स्थितीत सोळा हजार पाचशे इतक्या डेटावर प्रक्रिया करू शकतो. या नव्या संशोधनामुळे औद्योगिक क्षेत्राचा चेहरामोहराच बदलणार आहे. हे संशोधन अकरा सप्टेंबर रोजी नेचर या विज्ञानविषयक नियतकालिकात प्रसिद्ध झालं होतं. पारंपरिक संगणकातील डेटा स्टोरेज आणि त्यावरील प्रक्रियेबाबतचा विचार केला तर ही प्रक्रिया केवळ दोन टप्प्यांपुरतीच मर्यादित असल्याचं दिसून येतं. पण नव्या संशोधनामुळे संगणकीय प्रणालीचा चेहरामोहराच बदलणार असल्याचं I I S सीच्या संशोधकांनी म्हटलंय.
या नव्या संशोधनामुळे ए आयची जटिल प्रणाली आता लॅपटॉप आणि स्मार्टफोनमध्ये देखील येईल. त्यामुळे त्यांना आता लार्ज लँग्वेज मॉडेलचा आधार मिळू शकेल. सध्या ही प्रक्रिया ज्यांच्याकडे सर्वाधिक रिसोर्स आहेत अशा उच्च क्षमतेच्या डेटा सेंटर पुरतीच मर्यादित आहे, कारण ऊर्जेची बचत करू शकेल तसेच तिचा अधिक सुयोग्य पद्धतीने वापर करू शकेल असं हार्डवेअर आपण अद्याप विकसित करू शकलेलो नाहीत. सिलिकॉन चिपला आता या प्लॅटफॉर्मचा आधार मिळाल्याने ए आयचा अधिक प्रभावीपणे वापर करता येऊ शकेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्पेसेक्स या खाजगी अंतराळयानातील अंतराळवीरानं स्पेसवॉक केल्याची. अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या स्पेसेक्स या खाजगी कंपनीतर्फे अवकाशात गेलेल्या अंतराळवीरांनी गुरुवारी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास यशस्वीपणे स्पेसवॉक केला. हा जगातील पहिला खाजगी स्पेसवॉक आहे. स्पेसेक्सच्या पोलारिस डॉन मोहिमेद्वारे चार अंतराळवीरांनी दहा सप्टेंबरला उड्डाण केलं होतं. या मोहिमेचे प्रमुख एक्केचाळीस वर्षीय कमांडर जेरेड इसाकमॅन आणि मोहीम विशेषज्ञ सारा गिलिस हे स्पेसवॉकसाठी दुपारी बारा मिनिटांसाठी यानाच्या बाहेर आले. त्यांचे सहकारी स्कॉट पोटीट आणि ॲना मेनन यांनी यानात बसून स्पेसवॉकचं निरीक्षण केलं. त्यावेळी यान पृथ्वीपासून सातशे किलोमीटर उंचीवर होतं, तर त्याचा वेग पंचवीस हजार किलोमीटर प्रति तास होता. स्पेसवॉक नंतर कुपीचं दार बंद करण्यात आलं. ही मोहीम पाच दिवसांची आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ज्येष्ठ मार्क्सवादी नेते सीताराम येचुरी यांच्या निधनाची. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचं वयाच्या बहात्तराव्या वर्षी दीर्घ आजाराने निधन झालं. दिल्लीच्या एम्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. येचुरी यांना गेल्या एकोणीस ऑगस्ट रोजी न्यूमोनिया झाल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत गेली होती. इंदिरा गांधींना विद्यापीठाच्या कुलपतीपदाचा राजीनामा देण्यास भाग पाडणाऱ्या धडाडीच्या विद्यार्थ्यापासून माकपच्या सरचिटणीस पदापर्यंत त्यांनी पन्नास वर्षे राजकारणात घालवली. येचुरी यांच्या मान्यतेनुसार त्यांचं पार्थिव शरीर त्यांच्या कुटुंबियांनी एम्स रुग्णालयाला संशोधनपर कार्यासाठी दान देण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिका भारताला देणार सोनोबियोस पाणबुडी विरोधी तंत्रज्ञान. उंचावरील ठिकाणी वापरता येणारी पाणबुडी विरोधी युद्धतंत्र सोनोबियोस भारताला विकण्यास अमेरिकेने मान्यता दिली आहे. हा व्यवहार पाच कोटी अठ्ठावीस लाख डॉलर किमतीचा असेल. या यंत्रणेमुळे शत्रूच्या पाणबुड्यांवर कारवाई करण्याची भारताची क्षमता वाढणार आहे. सोनोबियोस हे हवेतून प्रसारित होणारे इलेक्ट्रोमेकॅनिक सेन्सर असून पाण्याखालून येणारे आवाज पकडून ते दूरवरील प्रोसेसरपर्यंत पोहोचवण्याची क्षमता त्यांच्यात असते.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारत पाकिस्तानचे क्रिकेटपटू एकत्र खेळणार असल्याची. भारत आणि पाकिस्तानचे खेळाडू भविष्यात पुन्हा एकदा एकत्र खेळण्याची शक्यता आहे, कारण आफ्रो आशिया चषक स्पर्धा पुन्हा आयोजित करण्याबाबत विचार सध्या सुरू आहे. दोन हजार सात मध्ये ही शेवटची स्पर्धा झाली होती. आफ्रिका आशिया संघांदरम्यान स्पर्धेत एक ट्वेंटी ट्वेंटी सामना आणि तीन वन डे सामने झाले होते. त्यामध्ये चार शून्यने आशिया संघाने बाजी मारली होती. आता सतरा वर्षांनंतर पुन्हा या स्पर्धेची चर्चा सुरू झाली आहे. संभाव्य आशिया संघात लिटन दास यष्टीरक्षक बांगलादेश, यशस्वी जयस्वाल भारत, बाबर आझम कर्णधार पाकिस्तान, सूर्यकुमार यादव भारत, चरित असलंका श्रीलंका, हार्दिक पंड्या भारत, वानिंदू हसरंगा श्रीलंका, राशिद खान अफगाणिस्तान, शाहीन शाह आफ्रिदी पाकिस्तान, जसप्रीत बुमराह भारत, मथिशा पथिराना श्रीलंका या खेळाडूंची नावं चर्चेत आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे सलमानच्या करिअरला धोका होऊ शकणाऱ्या एका भूमिकेबाबतची. करिअरला धोका असतानाही एच आय व्ही बाधित व्यक्तीची भूमिका सलमान खानने साकारली होती, अशी आठवण दिग्दर्शक शैलेंद्र सिंह यांनी नुकतीच एका मुलाखतीमध्ये सांगितली. फिर मिलेंगे या हिंदी सिनेमात सलमानने एच आय व्ही बाधित व्यक्तीची भूमिका साकारली होती. या भूमिकेसाठी बॉलिवूडमधील अनेक कलाकारांनी नकार दिला होता. या चित्रपटात त्याने शिल्पा शेट्टीच्या प्रियकराची भूमिका साकारली होती. हा रोल साकारल्यास आपल्या स्टारडमवर परिणाम होऊ शकतो याचा अंदाज असतानाही त्याने या सिनेमात काम केलं. त्याने या सिनेमात काम करण्यासाठी फक्त एक रुपया मानधन घेतलं. एच आय व्हीची लागण होऊन शिल्पा शेट्टीच्या प्रियकराचा मृत्यू होतो. त्यानंतर एच आय व्ही बाबत असलेल्या गैरसमजांविषयी तिने दिलेला लढा याबद्दल हा सिनेमा होता. दोन हजार चार मध्ये हा सिनेमा रिलीज झाला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.